रत्नांचे महत्त्व, ज्योतिष आणि वास्तुशास्त्र. भारतीय परंपरेत रत्न म्हणजे फक्त दागिना नाही, तर ते ऊर्जेचे केंद्र मानले जाते. प्रत्येक रत्न एखाद्या ग्रहाशी जोडलेले असते आणि त्या ग्रहाची ऊर्जा आपल्या जीवनावर परिणाम करते. वास्तुशास्त्रात योग्य रत्न वापरल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मक शक्ती वाढते. रत्नांचा वापर कशासाठी केला जातो? नोकरीत अडथळे दूर करण्यासाठी, व्यवसायात प्रगतीसाठी, आरोग्य सुधारण्यासाठी, विवाहातील अडचणी कमी करण्यासाठी, मानसिक तणाव दूर करण्यासाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी. म्हणूनच जुने ऋषीमुनी रत्नांना विशेष महत्त्व देत. राशीनुसार कोणते रत्न वापरावे? प्रत्येक राशीसाठी एक विशिष्ट ग्रह महत्त्वाचा असतो आणि त्या ग्रहाशी संबंधित रत्न योग्य पद्धतीने वापरल्यास जीवनात सकारात्मक बदल होतात. मेष राशीसाठी माणिक रत्न, वृषभ आणि तुला राशीसाठी हिरा किंवा ओपल, मिथुन आणि कन्या राशीसाठी पाचू, कर्क राशीसाठी मोती, सिंह राशीसाठी माणिक रत्न, वृश्चिक आणि मेष राशीसाठी मुंगा, धनु आणि मीन राशीसाठी पिवळा पुष्कराज, मकर आणि कुंभ राशीसाठी नीलम रत्न. कोणतेही रत्न परिधान करण्याआधी योग्य माहिती असणे खूप गरजेचे आहे. चुकीचे रत्न उलटा परिणामही देऊ शकते. म्हणून रत्न वापरण्याआधी राशी, ग्रहस्थिती आणि योग्य सल्ला आवश्यक असतो. जर तुम्हाला वेगवेगळ्या रत्नांची सविस्तर माहिती, वास्तुशास्त्रात रत्नांचा वापर, रत्नांचे फायदे आणि उपाय आणि राशीनुसार योग्य रत्न हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशीच उपयुक्त, शास्त्रीय आणि सोप्या भाषेतली माहिती तुम्हाला या चॅनलवर नियमितपणे भेटत राहील.